विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. हा या समोर फळ्याकडे या. या विद्यार्थी मित्रांनो फळ्याकडे या. तर आज एक छोटासा खेळ तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या खेळामध्ये थोडंसं डोकं वापरायचं आहे, बुद्धी वापरायची आहे, बुद्धीचा चांगला वापर करायचा आहे आणि थोडासा चौकटीबाहेर विचार करायचा आहे, थोडासा मोकळा आणि विशाल दृष्टिकोन ठेवून विचार करायचा आहे. जेवढं सांगितलं त्यापेक्षा थोडंसं वेगळं काही ही गोष्ट होऊ शकते का बघा. काय फळ्यावरती लक्ष द्या. इथे खडू आहेत बाजूला ठेवलेले आणि चार टिंब आहेत, बरोबर आहे का? चार डॉट फळ्यावरती दिसतात, चार डॉट फळ्यावरती दिसतात बघा. दाखव बोटाने एकदा रे विराज.
एक, ह्य, ह्य, ह्य.
हां हां हां, चार डॉट आहेत. ओके, ते चार डॉट करायचं काय करायचं आपल्याला, खडूनी सरळ तीन रेषांमध्ये चार डॉट जोडायचे आहेत. तीन रेषा काढायच्या, सरळ तीन रेषा काढायच्या आणि ते चारही डॉट जोडल्या गेले पाहिजेत. ते चारही बिंदू फळ्यावरचे जोडल्या गेले पाहिजेत. चल घे, हां प्रयत्न कर. आपल्याकडे विद्यार्थी रांगेमध्ये जमा आहेत. विराज प्रयत्न करतोय आणि राधिका, साई, अंश, जीविका आणि विनायक असे दोन चार विद्यार्थी आपल्याकडे आहेत. बघूया काय करता येतात ते. तीन सरळ रेषामध्ये ते चारही डॉट जोडल्या गेले पाहिजेत. एक रेषा झाली, दोन रेषा झाल्या, तीन रेषा झाल्या आणि तीन रेषा तुझ्या झालेल्या आहेत, परंतु आणि ती आकृती बंद झाली पाहिजे. असा एक नियम आहे त्याच्यामध्ये की तीन रेषामध्ये जोडायचं आहे आणि ती आकृती पूर्णपणे बंद झाली पाहिजे, उघडी नाही राहिली पाहिजे. उघडी एखाद्या साईडनं, आता तुझी एक साईडनं आकृती उघडी राहिलेली आहे तर आकृती उघडी नाही राहिली पाहिजेत, बंद झाली पाहिजे आकृती पूर्णपणे. आणि त्या तीन सरळ रेषामध्ये जमतंय तुला? नाही, चल दुसऱ्याला संधी दे. राधिका करते बघ, त्यांनी काढलेल्या रेषा तू मोडू शकतं. चला फास्ट काम करा. तीन सरळ रेषांमध्ये हे चारही डॉट तुला जोडायचे आहेत आणि आकृती बंद झाली पाहिजे. एक रेषा मारली तिनं, दुसरी मारलेली आहे, तिसरी रेषा मारली. काय झालं? <laughs> काय झालं होतं, विराजनी डाव्या साईडनं त्याची आकृती उघडी राहिली, हिची खालच्या साईडनं उघडी राहिली. ठीक आहे, प्रयत्न केला छान, हरकत नाही. चल घे, साई आलेला आहे आता आपल्याकडे. साई चल मोड आणि कर तुला काय करायचं ते. हे चार डॉट तीन सरळ रेषांमध्ये जोडल्या गेले पाहिजेत आणि चौकटी बाहेर विचार करायचा, थोडासा आउटस्टँडिंग आणि चौकटी बाहेर विचार करायचा. तीन सरळ रेषामध्ये आकृती बंद झाली पाहिजे आणि तीन सरळ रेषामध्ये चारही डॉट जोडले गेले पाहिजेत.
हां, यानं थोडा तिरपा केला पतंग, हरकत नाही. प्रयत्न करतोय तो वेगळ्या पद्धतीनं, करू द्या त्याला, मुभा आहे सगळ्या गोष्टींची, त्याला वाटेल तसं तो करू शकतो, काही अडचण नाही. हां, वेळ वेळ नको घेऊ जास्त, काय करायचं ते कर. तीन रेषा झाल्या, झेड आकृती काढलेली आहे त्यानं, परंतु आकृती बंद झालेली नाही, आकृती दोन्ही साईडने याची खुल्ली आहे. हां, सब के लिए खुला है मंदिर ये हमारा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं भजन आहे. ठीक आहे, साई दुसऱ्याला संधी दे. हां, दुसरा एक येतोय आपल्याकडे विद्यार्थी, अंश आहे. अंश येतोय, अंश फास्ट. चार बिंदू आपल्याला तीन रेषांमध्ये, तीन सरळ रेषांमध्ये जोडायचे आहेत. खडू आहे त्याच्याकडे, घे. ठीक आहे, मग काय त्यांनी झेड काढला आणि तू पण झेडच काढला. ठीक आहे, आकृती बंद झाली पण रेषा चार झाल्या बाळा. ठीक आहे, आकृती बंद झाली, दोन त्रिकोण काढले तू, पण रेषा चार झाल्यात ना, वरची एक खालची एक आणि ह्यात क्रॉसवाल्या रेषा दोन, रेषा चार झाल्या. आपले आपली अट काय, रेषा तीन पाहिजे आपल्याला. चला, तुम्ही तुमची संधी घेतली. यानंतर जीविका एक विद्यार्थीने, बघूया जीविकाला किती यश येते, जीविका काय करते बघूया. थोडं डोकं चालवायचं, नसेलच येत कुणाला तर एकदा आम्ही सांगून पण देऊ उत्तर याचं कसं करायचं, काय करायचं. ठीक आहे, तर बघूया. एक आओ बऱ्यापैकी प्रयत्न केलाय तू आणि खरा आणि असाच प्रयत्न काहीतरी व्हायला पाहिजे, बरोबर आहे रे, पण जरा बरोबर नाही झालं ना ते, कारण हा खालचा डॉट रिकामाच राहिला, बाहेर राहिला. थोडं व्यवस्थित कर, पुन्हा मोड एकदा, पुन्हा मोड आणि थोडं व्यवस्थित करून दाखव, म्हणजे ते लक्षात आलं पाहिजे ना थोडं. थोडं व्यवस्थित करून दे, व्यवस्थित कर, सरळ रेषेमध्ये आले पाहिजे. रेषा पुन्हा तुझ्या तिरप्या झाल्या. हा, असं चौकटीच्या बाहेर थोडं जायचं असते, चौकटीच्या बाहेर जाऊन थोडा विचार करायचा असते. हां, ते ते डॉट पुन्हा वर झाला ना, थोडं खाली घ्यायला काय अडचण नाही तुला, त्या डॉटमधून जाऊ दे ना ती रेषा, वरची रेषा, वरची रेषा या डॉटमधून जाऊ दे ना. ठीक आहे, ती रेषा डॉटमधून गेली असं आपण गृहीत धरू. आणि ही रेषा सुद्धा तुला सरळ काढता आली, सरळ काढता आली असती. खालची रेषा तर थोडीशी तिरपट केली, बरोबर आहे, बरोबर आहे का? पण जीविकानं बऱ्यापैकी जवळपास उत्तर बरोबर काढलेलं आहे. एकदा आपले सर तुम्हाला आकृती फळ्यावर काढून दाखवतात की सरळ रेषेमध्ये सुद्धा तुम्हाला ती काढता येईल, काय अडचण नाही. तू छान काढली जीविका, तिथेच उभी राहा एक मिनिटं. तू विनायक, तू काढणार आहे का? बरं ठीक आहे, विनायकला प्रयत्न करू दे एकदा. सर उभे राहा तिथेच तुम्ही. विनायक जा एकदा फळ्यावर तू, एक विद्यार्थी राहिला आपला. जीविकाने प्रयत्न छान केला आणि तो बरोबरच प्रयत्न आहे जवळपास. ठीक आहे, विनायक पण करतोय. ओके, हां, ओके, हां, आणि हां, ओके, विनायकसाठी जोरदार टाळ्या वाजवा. तर आजचा विनर आहे आपला विनायक. विनायक इकडे बघ, विनायक आणि जीविकानी खरं खरी जी दाखवली ना हिंट काय आहे ते, ती जीविकानी दाखवली. आणि सरका मागे, तर तीन सरळ रेषांमध्ये चार डॉट जोडलेले आहेत, तीन सरळ रेषांमध्ये. बाकीच्या मुलांनी काय केलं मित्रांनो, त्या डॉटच्या बाहेर ते जायला तयार नव्हते, बरोबर आहे. तर थोडा बाहेर जाऊन विचार करायचा की असं काही होऊ शकते का, कारण त्याच्या बाहेर जाऊ नका असं कोणी म्हटलं होतं का तुम्हाला? म्हटलं होतं का? त्याच्या बाहेर जाऊ नका म्हटलं होतं का? तर काही गोष्टी सोडवताना, काही प्रश्न सोडवताना उत्तर तिथेच आजूबाजूला असते, फक्त तसा विचार करावा लागतो वेगळ्या पद्धतीनं आणि तसं काम करावं लागतं. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे यांच्यासाठी एकदा. आणि असा थोडासा वेगळा विचार करायचा, ठीक आहे. असे अनेक काही गणितं, अशा काही गोष्टी ज्या तुम्हाला सुचल्या, तुमच्या कुठे काही लक्षात आल्या, कुठे ऐकल्या, वाचल्या, पाहिल्या, तर त्या तुम्ही पण सांगायच्या आणि आम्ही जर कुठे आमच्या लक्षात आल्या तर आम्ही सुद्धा तुम्हाला सांगत राहणार आहोत. ठीक आहे, ओके, चला धन्यवाद.